Hello everyone, good evening, good morning, good afternoon, जेव्हा कधी पण व्हिडिओ ऐकत असाल तेव्हा पण. आणि यस, नमो बुद्धाय, जय भीम सगळ्यांना. आज आपण सुरू करणार आहोत आजपासून तृतीय खंड. आणि आपले जे आहेत तृतीय खंड, आपले दोन खंड चांगल्या पद्धतीने पूर्ण झालेले आहेत. आणि आता आपण तृतीय खंडामध्ये एक्झॅक्टली आपण बघणार आहोत भगवान बुद्धांची शिकवण. ठीक आहे, त्यामध्ये आपण पहिला पाठ बघणार आहोत, भाग पहिला, धम्मामध्ये भगवान बुद्धांचे स्वतःचे स्थान. त्यामधला आपण पहिला टॉपिक जो बघणार आहोत तो म्हणजे भगवान बुद्धांनी आपल्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान राखलेले नाही आहे. तर हे जे माझ्याजवळ जे पुस्तक आहे त्याच्यावरती पान नंबर 141, मतलब की 141वर आहे. मी कंटिन्यू करते आहे. येशू ख्रिस्त हे स्वतःला ख्रिश्चन धर्माचे प्रणेता मानित असत. यापुढे जाऊन ते आपणाला देवपुत्र मानित असत. माणसाने येशू ख्रिस्त हे देवपुत्र आहेत असे जोपर्यंत मानले नाही तोपर्यंत त्याला मुक्ती नाही, अशी येशू ख्रिस्ताची अट होती. अशा रीतीने येशू ख्रिस्तांनी ख्रिस्ती धर्मियांची मुक्ती येशू ख्रिस्तांना प्रणेता व देवपुत्र मानण्यावर अवलंबून ठेवल्याने त्यांनी ख्रिस्ती धर्मात स्वतःसाठी विशेष स्थान निर्माण केले. इस्लाम धर्माचे प्रणेता महम्मद हे स्वतःला परमेश्वर, पैगंबर, प्रेषित यांचे प्रेषित मानित असत. याशिवाय असेही मानित असत की माणसाने दोन अटी मान्य केल्याशिवाय त्याला निजात मुक्ती नाही. इस्लाम धर्मास मानणाऱ्यांनी प्रथम महम्मदाचा देवाचा प्रेषित मानलाच पाहिजे. इस्लाम धर्मास मानणाऱ्यांनी नंतर महम्मद हे परमेश्वराचे शेवटचे पैगंबर आहेत असे मानलेच पाहिजे. इस्लाम धर्मात वरील दोन अटी मानणाऱ्यांना मोक्षाचा मार्ग खुला आहे. मुसलमानांचा मोक्ष हा महम्मदांना देवप्रेषित समजण्यावर अवलंबून ठेवल्यामुळे महम्मदांनी आपणा स्वतःकरिता इस्लामी धर्मात कायमचे स्थान निर्माण केले आहे. भगवान बुद्धांनी अशी अट कधीही घातली नाही. शुद्धोदन आणि महामाया यांचे आपण औरस पुत्र आहोत ह्या पलीकडे आपण संबंधी ते अधिक काही म्हणत असत. येशू ख्रिस्त आणि महम्मद यांनी आपापल्या धर्मशास्त्रात स्वतःसाठी जशी विशेष स्थाने निर्मिली, मोक्षाच्या मार्गात आपले महत्त्व सांगितले, तसे भगवान बुद्धांनी केलेले नाही. यामुळे त्यांच्या वैयक्तिक जीवनासंबंधी विपुल माहिती त्यावेळी उपलब्ध असतानाही ती आपल्यापर्यंत येऊन पोचली नाही. पहिली संगीती ही भगवान बुद्धाच्या निर्वाणानंतरच लवकरच भरविली गेली हे सर्वश्रुतच आहे. या संगीतीच्या अध्यक्षस्थानी महास्थवीर काश्यप होते आणि त्यावेळी भगवान बुद्धांच्या कपिलवस्तूचेच रहिवासी आणि ज्यांची त्यांच्याबरोबर त्यांच्या निर्वाण काळापर्यंत परिभ्रमण केले ते महास्थवीर आनंद आणि महास्थवीर उपाली त्या संगीतीला उपस्थित होते. परंतु अध्यक्ष काश्यपांनी काय केले?
त्यांनी स्थवीर आनंदांना धम्माचे पठण करायला सांगितले, म्हणजे स्तुत्य म्हणायला सांगून संगीतीला प्रश्न केला, हे बरोबर आहे का? ज्या ज्यावेळी संगीती होकारात्मक उत्तर देईल त्या त्यावेळी महास्थवीर काश्यप आणि त्या प्रश्नावर अधिक चर्चा होऊ न देता तो प्रश्न तिथेच संपवित असत. यानंतर त्यांनी महास्थवीर उपाली यांना विनयाचे पठण करायला सांगितले आणि संगीतीला विचारले, हे बरोबर आहे का? संगीतीने होकारात्मक उत्तर देताच त्या प्रश्नावर अधिक चर्चा न वाढवता अध्यक्ष काश्यप तो प्रश्न तिथेच संपवीत. ह्या पठणानंतर वस्तुतः काश्यपांनी संगीतीत उपस्थित असलेल्या कोणाला तरी भगवान बुद्धांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या घटना कथन करण्याची आज्ञा द्यावयास हवी होती. परंतु काश्यपांनी तसे काहीच केले नाही. त्यांनी असा विचार केला असावा की संघाला आपण विचारलेल्या केवळ दोन विषयाशीच कर्तव्य आहे. काश्यपांनी भगवान बुद्धांच्या जीवनातील प्रमुख घटनांचे संकलन केले असते तर आज आपणाला भगवान बुद्धांचे संपूर्ण चरित्र उपलब्ध झाले असते. भगवान बुद्धांच्या जीवनातील घटनांचे संकलन करण्याचे महास्थवीर काश्यपांना का सुचले नसावे? केवळ उपेक्षा हे त्यांचे उत्तर होऊ शकत नाही. यांचे योग्य उत्तर म्हणजे भगवान बुद्धांनी आपल्या धम्मशासनात आपलं स्वतःसाठी विशेष स्थान निर्मिलेले नव्हते हेच होय. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या दोन अगदी अलग गोष्टी आहेत आणि भगवान बुद्ध स्वतःला आपल्या धम्मशासनापासून अलग मानित असत. यांचे दुसरे उदाहरण म्हणजे उत्तराधिकारी नेमण्यास त्यांनी दिलेला नकार. 2-3 वेळेला त्यांच्या अनुयायांनी त्यांच्या पश्चात कोणी अधिकार चालवायचा हा निर्देश करण्याची भगवंतांना विनंती केली होती, म्हणजे उत्तराधिकारी नेमण्याची विनंती केली होती. अनुवादक. आणि प्रत्येक वेळी भगवान बुद्धांनी तसे करण्याचे नाकारले. धम्म हाच आपला स्वतःचा उत्तराधिकारी असे त्यांचे प्रत्येक वेळी उत्तर असे. धम्म हा स्वतःच्या अंगाच्या सामर्थ्याने जगला पाहिजे, त्याच्या मागील माणसांच्या सत्तेमुळे नव्हे असे त्याचे स्पष्ट म्हणणे होते. ज्या धम्माला जगावयास माणसाच्या सत्तेचे बळ लागते ते धम्म नव्हे असे त्यांनी म्हटले. धम्माची सत्ता चालवयास प्रत्येक वेळी संस्थापकाचे नाव घेणे आवश्यक भासत असले तरी तो धम्मच नव्हे. धम्म आणि त्यातील आपले स्थान यासंबंधी भगवान बुद्धांचा दृष्टिकोन अशा प्रकारचा होता. सो यामध्ये पॉईंट नंबर 2 आहे, भगवान बुद्धांनी मोक्षदानाचे आश्वासन दिले नाही. ते म्हणत मी मार्गदाता आहे, मोक्षदाता नाही. बहुतेक धर्म हे साक्षात्कारी धर्म म्हणून वर्णिले जातात, परंतु भगवान बुद्धांचा धम्म हा साक्षात्कार नव्हे. साक्षात्कारी धर्म म्हणजे तो देवाचा संदेश असतो, जेणेकरून देवाला निर्माता समजून त्याची पूजा करून आत्म्याचा मोक्ष मिळवून घेणे. हा संदेश बहुधा एखाद्या नियुक्त केलेल्या व्यक्तींच्या म्हणजे प्रेषिताच्या मार्फत पाठवलेला असतो व त्या प्रेषिताला पैगंबर म्हणतात आणि प्रेषित लोकांना तो साक्षात्कार उघड करून सांगतो, मग त्याला धर्म असे म्हणतात.
प्रेषिताचे काम म्हणजे धर्माशी इमान म्हणजेच की विश्वास राखणाऱ्यांना मोक्ष लाभ निश्चित करणे हे असते. धर्माशी इमान राखणाऱ्यांचा मोक्ष म्हणजे त्यांच्या आत्म्याची सुटका करणे होय, जेथे करून नरकात जाणार नाही. आणि त्याच्यासाठी अशी अट असते की प्रेषिताला देवदूत मानतील आणि त्याने आणलेल्या देवाच्या आज्ञा पाळतील. भगवान बुद्धांनी आपण प्रेषित किंवा देवदूत आहे असे कधीच सांगितले नाही आणि तसे कोणी मानल्यास ते त्याचे खंडन करीत असत. याहून अधिक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भगवान बुद्धाचा धम्म हा एक शोध होता. म्हणून जे धर्म साक्षात्कारी म्हणून समजले जातात त्यांच्यापासून तो अगदी वेगळा समजला पाहिजे. भगवान बुद्धाचा धम्म हा एक शोध आहे असे म्हणण्याचे कारण आहे की पृथ्वीवरील मानवी जीवनाच्या सखोल अभ्यासातून तो उद्भवलेला आहे आणि ज्या स्वाभाविक प्रवृत्तीवर मनुष्य जन्म घेतो त्याच्या क्रिया प्रक्रिया यांना पूर्णतः समजून त्याच्यावरच विचार केल्याचा तो परिणाम आहे. त्याचप्रमाणे माणसाचा इतिहास व परंपरा यांच्यामुळे त्यांना मिळालेले इष्ट किंवा अनिष्ट वळण यांच्या संशोधनाचा परिणाम म्हणजे बुद्ध धम्म होय. सर्वच प्रेषितांनी मोक्षाचे आश्वासन दिले आहे, मुक्तिदाता असल्याचे सांगितलेले आहे. मोक्षाचे आश्वासन न देणारा धर्म संस्थापक केवळ भगवान बुद्ध हेच एकमेव होऊन गेलेले आहेत. त्यांनी मोक्षदाता आणि मार्गदाता यामध्ये विभाजक रेषा काढली आहे. एक मोक्षाचे आश्वासन देणारा आणि तर दुसरा केवळ मार्ग दाखवणारा. भगवान बुद्ध केवळ हे मार्गदाता होते. मोक्ष हा ज्याचा त्याने आपल्या श्रमाने मिळवायचा असतो असे त्यांचे सांगणे होय. आपले हे मत मोग्गलान आणि या ब्राह्मणाला खालील सुक्तात भगवान बुद्धांनी स्पष्ट करून सांगितले आहे. एकदा भगवान श्रावस्तीमध्ये मिगार मातेच्या पूर्वाराम प्रसादात उतरले होते. त्यावेळी ब्राह्मण मोग्गलान हा गणक म्हणजेच की हिशोब ठेवणारा तथागतांजवळ आला आणि अभिवादन करून त्यांच्या बाजूला बसला. कुशलक्षेम विचारल्यावर तो गणक मोग्गलान तथागतांना म्हणाला, श्रमण गौतमा, ज्याप्रमाणे माणसाला या प्रासादाचे दर्शन क्रमशः होते, एक क्रमानुसार पाऊल पुढे पडते, मग क्रमशः पुढील मार्ग दिसतो, हळूहळू पायऱ्या चढून शेवटची पायरी येते, त्याप्रमाणे आम्हा ब्राह्मणांचे शिक्षण क्रमशः घडते. म्हणजेच की आमचे वेदाध्ययन आणि क्रमशः पायरी पायरीने होते. श्रमण गौतमा, ज्याप्रमाणे अंक गणनेत आणि धनुर्विद्येत पायरी पायरीने प्रगती होते, त्याचप्रमाणे आम्हा ब्राह्मणाची आपल्या शिक्षण क्रमात क्रमशः प्रगती होते. जेव्हा आम्ही शिकवणी देतो तेव्हा शिष्याला 1 एकी 1, 2 दुनी 4, 3 त्रिके 9 आणि 4 चौक 16 असे 100 पर्यंत पाढे शिकवतो गौतमा. आता तुम्ही सांगा, तुमच्या धम्मामध्ये सुद्धा अशाच तऱ्हेचे क्रमिक प्रगतिशील शिक्षण तुमच्या शिष्यांना मिळते काय?
होय ब्राह्मणा, असेच मिळते. ब्राह्मणा, एखाद्या अश्वविद्येतील निपुण पुरुषाचे उदाहरण घेऊया. तो प्रथम एक जातिवंत घोडा घेऊन त्याला लगाम घालून पहिला धडा देतो. नंतर तो त्याला अधिकाधिक शिकवू लागतो. ब्राह्मणा, अगदी त्याचप्रमाणे तथागत शिकवू माणसाला म्हणजे श्रमणाला हाताशी धरतात आणि त्याला पहिला पाठ असा देतात, बंधू, शीलवान हो आणि कर्तव्याच्या जाणीवेने स्वतःला संयमित कर. प्रतिमोक्षाचे नियम पाळीत जा. अनुवादक. सदाचार संपन्न हो. क्षुद्र दोषातही भय आहे हे ओळखून स्वतःचे वर्तन संयमित ठेव आणि विनयाचे परिपालन कर. हे सर्व शिकल्यानंतर तथागत त्याला असा दुसरा पाठ देतात. ए श्रमणा, ए श्रमणा, डोळ्यांनी वस्तू पाहिली असता तिच्या बाह्य देखाव्याने अथवा तपशिलाने भारला जाऊ नकोस. संयम हरी चक्षु इंद्रियाने रूप ग्रहण करताना ज्या सतृष्ण वृत्ती काम, क्रोध, लोभ, मोह, मद किंवा मत्सर पाण्याचे पुराप्रमाणे माणसाच्या चित्ताला बुडवून टाकतात, त्या दुर्वृत्तींना ताब्यात ठेवण्याचा सतत प्रयत्न करीत राहा. चक्षु इंद्रियांविषयी सावधान राहा. चक्षु इंद्रिय संयमित ठेव. इतर इंद्रियाबाबतीतही असाच निग्रह कर. जेव्हा कानाने एखादा आवाज ऐकतोस, नाकाने वास घेतो, जिभेने रुची घेतोस, शरीराने वस्तूला स्पर्श करतो, ज्यावेळी तुझ्या मनाला त्या वस्तूंची जाणीव होते त्यावेळी त्या वस्तूंच्या सामान्य दर्शनाने अथवा तपशिलाने मोहून जाऊ नकोस. शिष्याने असे इंद्रिय प्रभुत्व मिळवले की नंतर तथागत त्याला पुढील पाठ देतात. श्रमणा ये, हात राखून खात जा. खाताना चित्त सावध राहू दे. केवळ एक केळ म्हणून किंवा शरीराचे चोचले म्हणून अथवा वैयक्तिक शरीर सौष्ठव राखण्यासाठी म्हणून खाऊ नकोस. तर ही शरीरयष्टी ठीक राहावी, तिचे पोषण व्हावे, तिला इजा होऊ नये आणि श्रेष्ठ जीवन जगता यावे यासाठी अन्नभक्षण करावे. भोजन समयी मनात सदोदित हा विचार असावा की मी माझ्या पहिल्या वेदनांचा निग्रह करीत आहे. नव्या वेदना म्हणजेच की अनुभूती उत्पन्न होऊ देणार नाही. माझी जीवनयात्रा निर्दोष आणि सुखपूर्ण होईल. नंतर हे ब्राह्मणा, तो श्रमण अन्नभक्षणाचा निग्रह शिकला की तथागत त्याला पुढील असा पाठ देतात. श्रमणा, जागरूकतेची म्हणजेच की सती अभ्यास कर. दिवसा चालता बसता तू चित्तशुद्धीचा प्रयत्न कर. रात्रीच्या पहिल्या प्रहरीसुद्धा एरझारा करीत किंवा एका जागी बसून चित्तशुद्धीची साधना करीत राहा. दुसऱ्या प्रहरी उजव्या कुशीवर सिंहासारखा एक पाय दुसऱ्या पायावर ठेवून पडून राहा आणि सावध राहून बुद्धिपुरस्पर व एकाग्रताने चित्तशुद्धीचा विचार कर. तिसऱ्या प्रहरी उठ आणि एरझारा करीत किंवा बसून आपले चित्त चित्तमलापासून परिशुद्ध कर.
आणि हे ब्राह्मणा, तो श्रमण जागरूकतेचा अभ्यासी झाल्यावर तथागत त्याला पुढील पाठ देतात. तो असा, श्रमणा ये, जागरूकता आणि स्मृती म्हणजेच की सम्यक जाणीव यांनी युक्त हो. पुढे जाताना किंवा मागे येताना आत्मसंयम राखीत जा. पुढे किंवा मागे भिक्षापात्र नेत असताना, खाताना, चघळताना, स्पर्श करताना, शरीराचे कोणतेही काम करताना, चालताना, उभे असताना, बोलताना किंवा मौन धारण केलेले असताना सदैव स्मृतियुक्त म्हणजेच की जाणीवपूर्वक संयम राखीत जा. नंतर हे ब्राह्मणा, त्या शिष्याला आत्मसंयम साधता आला तर तथागत त्याला पुढील पाठ देतात. श्रमणा ये, एखादे एकांताचे स्थान शोधून, मग ते अरण्य असो किंवा एखादा वृक्ष असो, पर्वतगुहा असो, स्मशानस्थान असो, वगुल्म असो, आकाशाखालील मोकळी जागा असो अथवा गवत पेंडाच्या राशीजवळची जागा असो, असे एकांत स्थान तू शोधून काढ आणि अन्नभक्षण केल्यानंतर आसन मांडी घालून शरीर ताठ ठेवून चार प्रकारच्या ध्यानांचा अभ्यास कर. हे ब्राह्मणा, जे श्रमण शिष्य आहेत त्यांनी मनोनिग्रह अद्यापही साधलेला नाही, परंतु तसा साधण्याची इच्छा आहे, त्यांना मी असे क्रमाक्रमाने शिक्षण घेतो. परंतु ज्यांनी अर्हत पद प्राप्त केले आहे, ज्यांनी आसवांचा नाश केला आहे, ज्यांनी आपल्या जीवनाचा उद्देश साधलेला आहे, जे कृतकृत्य झाले आहेत, ज्यांनी आपल्या शिरावरील तृष्णेचा भार उतरून ठेवला आहे, ज्यांनी मुक्ती मिळवली आहे, ज्यांनी भवबंधनाचा मूलोच्छेद केलेला आहे आणि प्रज्ञेने जे विमुक्त झाले आहे, त्यांना वरील अभ्यासक्रम आपले वर्तमान जीवन सुखपूर्ण आणि जागरूकतेनं संयमित राखण्यास उपकारक ठरतो. तथागतांचे हे भाषण ऐकून तो गणक मोग्गलान ब्राह्मण म्हणाला, परंतु गौतमा, मला हे सांगा की तुमचे सर्व शिष्य अशा तऱ्हेची परिपूर्णता किंवा निर्वाण मिळवू शकतात का, किंवा काहींना ते मिळवताना अपयश नाही येत काय? हे ब्राह्मणा, माझ्या काही श्रावकांना असा उपदेश केला असताना आणि त्याचा त्यांनी अभ्यास केला असताना काहींना निर्वाण साधता येतो तर काहींना नाही येत. परंतु गौतमा, याचे कारण काय? तिथे ते निर्वाण आहे आणि इथे ते निर्वाणाकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे श्रमण गौतमासारखा थोर गुरु आहे आणि ज्यांना तुम्ही असा उपदेश केला आहे, शिक्षण दिले आहे, त्याच्यापैकी काहींनाच फक्त निर्वाण साध्य व्हावे, काहींना होऊ नये, असे कसे?
हे ब्राह्मणा, त्या प्रश्नाचे तुला मी उत्तर देतो, परंतु प्रथम माझ्या एका प्रश्नाचे तुला योग्य वाटेल तसे उत्तर द्यावे लागेल. सांग, तुला राजगृहाचा रस्ता पूर्णपणे माहीत आहे का? हो, मला तो पूर्णपणे माहीत नाही. बरं, मग या रस्त्यासंबंधी पूर्ण माहिती दिली असताना एक मनुष्य चुकीचा मार्ग धरतो आणि भलतीकडे चालू लागतो. पूर्वेकडे जाण्याऐवजी पश्चिमेकडे जातो. नंतर दुसरा मनुष्य येतो, तो मार्गनिर्देशासंबंधी तुला विनंती करतो. तू त्यालाच सूचना करतो. तो तुझ्या सूचनेप्रमाणे वागतो, सुरक्षितपणे राजगृहाला जाऊन पोचतो. ब्राह्मण बोलू लागला, त्याला मी काय करणार? फक्त मार्ग दाखविणे हे माझे काम आहे. हे ब्राह्मण, मग मी तरी काय करतो हे तू ताडले असशीलच. तथागत फक्त मार्गच दाखवतात. या सूक्तावरून हे स्पष्ट होते की भगवान बुद्ध हे मोक्षाची आश्वासने देत नाही, ते फक्त मार्ग दाखवतात. आणि मोक्ष म्हणजे हजरत महम्मद आणि येशू ख्रिस्त यांच्या शिकवणीनुसार मोक्ष म्हणजे प्रेषिताच्या मध्यस्थनी नरकात जाण्यापासून जीवाला आणि आत्म्याला म्हणजे की आत्म्याला वाचवणे. भगवान बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे मोक्ष म्हणजे निर्वाण आणि निर्वाण म्हणजे राग लोभादी विकारांचा निग्रह, राग द्वेषाचा आगेला विझविणे. अशा धर्मात मोक्षाचे वचनबद्ध आश्वासन कसे मिळणार बरे? भगवान बुद्धांनी स्वतःसंबंधी अथवा आपल्या धम्मासंबंधी अपौरुषेयतेचा दावा मांडला नाही. त्यांचा धम्म एका माणसाने माणसासाठी शोधून काढलेला आहे. तो अपौरुषेय म्हणजे साक्षात्कारी स्वरूपाचा नाही. प्रत्येक धर्माच्या संस्थापकाने आपण किंवा आपली शिकवणूक दैवी असल्याचा दावा मांडलाय. मोझेस यांनी आपली स्वतःची उत्पत्ती दैवी असल्याचे म्हटले नाही, परंतु त्यांची शिकवण मात्र दैवी असल्याचे म्हटले आहे. त्यांनी आपल्या अनुयायांना सांगितले आहे की दुधामधाच्या प्रवेशात ज्यांना जावयाचे असेल त्यांनी त्यांची शिकवणूक मान्य केलीच पाहिजे, कारण जिवोवाची म्हणजे ईश्वराची शिकवणूक होय. येशू ख्रिस्तांनी आपण देवपुत्र असल्याचे स्वतःच सांगून दैवीपणावर स्वतःचा हक्क सांगितलाय. स्वाभाविकपणे त्यांची शिकवणूकही दैवी झालेली आहे. कृष्ण तर म्हणत असत, मी स्वतःच ईश्वर आहे आणि गीता हा माझा शब्द म्हणजे ईश्वराचे वचन आहे. भगवान बुद्धांनी आपल्या शासनासंबंधी किंवा स्वतःसंबंधी कधीही असा दावा मांडला नाही. ते तर असे म्हणत की ते स्वतः इतर माणसासारखे असून त्याचा संदेश म्हणजे एका माणसाने माणसांना दिलेला संदेश आहे. आपला संदेश प्रमादरहित आहे. त्यांनी असे कधीच म्हटले नाही. ते म्हणतात, माझा संदेश म्हणजे माझ्या मताप्रमाणे मुक्तीकडे जाण्याचा एकमेव सत्यमार्ग आहे. त्याचा आधार म्हणजे जगातील सर्व माणसाचा जगासंबंधीचा सारखाच अनुभव होय. ते म्हणत असत की त्यात कितपत सत्य आहे हे पाहण्यासाठी त्यासंबंधी कोणताही प्रश्न विचारायला आणि त्याचे परीक्षण करायला सर्वांना स्वातंत्र्य आहे. इतर कोण्याही धर्मसंस्थापकाने आपल्या धर्माला अशा प्रकारची कसोटी लावल्याचे आव्हान दिले नाही. एव्हरीवन, भाग दुसरा, भगवान बुद्धांच्या धम्मासंबंधी विविध मते.
इतर लोक त्यांच्या धम्मास कशा प्रकारे समजले? भगवान बुद्धांची खरी शिकवणूक कोणती? त्या प्रश्नासंबंधित त्यांच्या कोणत्याही दोन अनुयायात किंवा भगवान बुद्धांच्या बुद्ध धम्माच्या अभ्यासकांत एकमत नाही. काहींच्या मते समाधी हा त्यांच्या शिकवणूचा एक मुख्य गाभा होता आणि काहींच्या मते विपश्यना म्हणजे एक प्रकारचा प्राणायाम हीच महत्त्वाची आहे. काहींच्या मते बुद्ध धम्म म्हणजे केवळ काही दीक्षित लोकांनाच म्हणजे भिक्खूंचाच धर्म होय. इतरांच्या मते तो सर्वांच्याच करिता सांगितलेला धम्म होय. काहींच्या मते ती एक वृक्ष दर्शन पद्धती आहे. काहींच्या मते तो केवळ केवळ गूढवाद आहे. काहींच्या मते एक एक ऐहिक जीवनापासून स्वार्थी पलायन आहे. काहींच्या मते हृदयातील सर्व लहान मोठ्या भावनांचा विरोध करून त्यांना पुरण्याचे शास्त्र आहे. बुद्ध धम्मासंबंधीच्या भिन्न मतांचा आणखीन पुष्कळच संग्रह करता येईल. ही मतभिन्नता आश्चर्यकारक आहे. यापैकी काही मते एकांगी विचारवंताची आहे. असे लोक म्हणजे ज्यांना बुद्ध धम्माचे तर सार समाधी, विपश्यना किंवा तो काही दीक्षित लोकांसाठी असल्याचा वाटते हे लोक होत. दुसरी मते प्राचीन भारतीय इतिहासाच्या अभ्यासकांनी बुद्ध धम्मासंबंधी जे लिहिले त्या बहुसंख्य लेखकांच्या लेखनाचा परिणाम होय. या लेखकांचा बुद्ध धम्म हा मूळ अभ्यासाचा विषय नव्हता. त्यांच्या या विषयाचा अभ्यास केवळ आकस्मिक किंवा नैमित्तिक स्वरूपाचा होता. त्यांच्यापैकी कोणीही बुद्ध धम्माचे अभ्यासक नव्हते. धम्माचा उद्गम आणि विकास यांचा विचार करणारे जे मानवशास्त्र त्यांचेही ते अभ्यासक नव्हते. असा प्रश्न उद्भवतो की भगवान बुद्धांनी काही सामाजिक संदेश सांगायचा नव्हता काय? या प्रश्नाचे उत्तर देण्याचा आग्रह धरला तर बुद्ध धम्माचे विद्यार्थी दोन मुद्द्यांचा हवाला देतात. ते म्हणतात, भगवान बुद्धांनी अहिंसेची शिकवण दिली, भगवान बुद्धांनी शांतीची शिकवण दिली. त्यांना जर आणखीन असा प्रश्न केला, भगवान बुद्धांनी त्याशिवाय इतर काही सामाजिक संदेश दिला काय? भगवान बुद्धांनी न्यायाची शिकवण दिली काय? मैत्रीची, स्वातंत्र्याची, समतेची, बंधूची शिकवण दिली काय? भगवान बुद्ध कार्ल मार्क्सला उत्तर देऊ शकतात काय? बुद्ध धम्माची चर्चा करताना हे प्रश्न प्राय विचारले जात नाही. माझे असे उत्तर आहे की भगवान बुद्धांना एक सामाजिक संदेश द्यावायचा होता. ते वरील सर्व प्रश्नांची उत्तरे देतात, परंतु ही सर्व उत्तरे आधुनिक लेखनांनी आपल्या लेखनात अगदी गाळून टाकली आहेत. भगवान बुद्धांनी स्वतः केलेले वर्गीकरण. भगवान बुद्धांनी आपल्या धम्माचे एक वेगळेच वर्गीकरण केलेले आहे. पहिल्या वर्गाला त्यांनी धम्म ही संज्ञा दिली. त्यांनी एका नव्या वर्गाची निर्मिती केली ज्याला धर्म या शब्दामध्येच अंतर्भूत केले जाते, परंतु जो वास्तवात अधर्म आहे म्हणजेच की अधम्म. त्यांनी तिसऱ्याही एका वर्गाची निर्मिती केली, त्याला सद्धम्म अशी संज्ञा दिली. हा तिसरा वर्ग म्हणजे धम्माच्या तत्वज्ञानाचे दुसरे नाव आहे. भगवान बुद्धाचा धम्म समजण्यासाठी धम्म, अधम्म आणि सद्धम्म ह्या तीनही वर्गाची ओळख करून घेतली पाहिजे. सो आपण भाग तिसऱ्यामध्ये बघणार आहोत धम्म म्हणजे काय. ठीक आहे. सो I hope तुम्ही कनेक्टेड राहा, तेव्हाच तुम्हाला कळणार एक्झॅक्टली. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.